सुभाष बाबूंच्या बाबतीमध्ये अनेक मुलींनी त्यांचा जीवन परिचय आपल्यासमोर प्रस्तुत केलेला आहे. एक बंगाली वकिलांचा मुलगा, त्या काळात प्रखर राष्ट्रवाद त्यांच्यामध्ये होता आणि अभ्यासात एवढी त्यांच्यामध्ये चाणाक्ष बुद्धिमत्ता होती की ते एक पाठी असायचे. एकदा वाचलं की झालं त्यांचं, पुन्हा ते पुस्तक त्याला हात लावायचे नाही, अशी त्यांच्यामध्ये विद्वत्ता होती. त्यांना त्यांच्यामध्ये जी राष्ट्रांच्या विषयी जे प्रेम होतं आणि त्यासाठी ते तत्कालीन व्यवस्थेमध्ये ज्या ज्या शाळेत शिकत होते त्या शाळेतून त्यांना बाहेर पडावं लागलं. 1916मध्ये त्यांना त्या शाळेतून बाहेर काढलं गेलं. पण सर हारले का ते? नाही हारले. सुभाषचंद्र बोस यांनी पुढे एक दुसरी शाळा जॉईन केली आणि त्या शाळेतून त्यांनी पुढचे शिक्षण घेतलं आणि नंतर ICS exam करता ते विदेशात जाऊन अति उच्च अशी पदवी त्यांनी हासिल केली आणि त्या काळामध्ये त्यांना अत्यंत मोठ्या पदावर नोकरी लागणार, परंतु त्यांनी ती नाकारली. तर यामध्ये त्यांचा स्वाभिमान होता की मला नोकरी करायची आहे, ती माझ्या भारतभूमीमध्ये, स्वतंत्र भारतामध्ये मी नोकरी करेल, मी इंग्रजांची नोकरी करणार नाही. आणि त्यांनी ती नोकरी नाकारली आणि आपल्या आंदोलनाला सुरुवात केली. तेव्हा महात्मा गांधींचा काळ होता. महात्मा गांधी आणि सुभाष बाबू यांनी खऱ्या अर्थाने त्या स्वातंत्र्य आंदोलनाला पुढे नेलं. पण थोडे विचार मात्र दोघांचे भिन्न होते. महात्मा गांधी अहिंसावादी होते, त्यांना हे हिंसेच्या माध्यमातून स्वातंत्र्य नको होतं आणि म्हणून सुभाष बाबूंनी या आंदोलनातून थोडी फारकत घेतली आणि ते पुढे फॉरवर्ड ब्लॉक नावाची संस्था त्यांनी काढली आणि त्या काळात ते त्या विदेशामध्ये जाऊन त्यांनी जागतिक पातळीवर आपल्या भारतावर जो अन्याय होत आहे या अन्यायाच्या विरोधामध्ये, इंग्रजांच्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती केली. जपान अनेक देशामध्ये जाऊन त्यांनी आमच्या भारतातल्या भारतीय नागरिकांवर होणारे अत्याचार, अन्याय आणि आम्हाला पारतंत्र्यात असताना या गोष्टीची त्यांना सर्व जाणीव करून दिली. आमच्यामध्ये सामर्थ्य आहे, आम्ही स्वतंत्र भारत देश आमचा स्वतंत्र झाला पाहिजे, या सर्व बाबींची जाणीव खऱ्या अर्थाने सुभाष बाबू एकमेव व्यक्ती आहे, त्यांनी हा प्रश्न जागतिक पातळीवर नेलेला आहे आणि खऱ्या अर्थाने जागतिक संघटनांचं या आंदोलनाला पाठिंबा मिळावा हा त्यांचा प्रमुख उद्देश होता. महात्मा गांधींनी आपल्या भारतामध्ये आंदोलन पेटवलं, परंतु सुभाष बाबूंनी हा जगातल्या अनेक देशांमध्ये भारतावर होणाऱ्या अन्यायाविरोधामध्ये याचा प्रचार आणि प्रसार केला आणि ती सहानुभूती आपल्याला प्राप्त करून मिळाली. त्या खरंच श्रेय सुभाषबाबूंना जातं. या आंदोलनामध्ये सुभाषबाबूंचं 45 वर्षांच्या झंझावामध्ये अनेक ठिकाणी तरुणांना पेटवण्याचं काम केलं. आझाद हिंद सेना नावाची त्यांनी संघटना तयार केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून या क्रांतिकारी आंदोलनाला अगदी आगळे वेगळे वळण दिलं गेलं. आणि पुढे खऱ्या अर्थाने इंग्रजांना भीती सुभाषबाबूंची जरूर होती, परंतु सुभाषबाबू यांना ज्या आंदोलनाला वेगळीच मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ व्यक्ती मंडळी होती ती त्या क्रांतिकारी विचाराच्या थोडेच बाजूला असल्याने सुभाषबाबूंना त्या बाबतीमध्ये थोडं नमतं घ्यावं लागलं. कदाचित सुभाषबाबूंना त्यावेळेस असा भरगच्च साळवा ज्येष्ठ श्रेष्ठ म्हणजे सपोर्ट जर मिळाला असता तर इंग्रज ते कधीच पळून गेले असते, एवढी ताकद ते सुभाषबाबूंमध्ये होती. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या काळामध्ये स्वातंत्र्याची ज्योत अगदी प्रखरतेने पेटवली, विदर्भ पिंजून काढला. यावली असो, आष्टी असो, सेवाग्राम असो, इव्हन आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्याचे आंदोलन इथे पेटलं गेलं. चिमूर आहे, डेरी आहे या ठिकाणी. आणि वंदनीय राष्ट्रसंतांना हे सर्व आंदोलनामध्ये प्रत्यक्षात त्यांना इंग्रजांनी टार्गेट बनवलं आणि त्यांना चंद्रपूरच्या भिवापूर वाडामध्ये जे हनुमान मंदिर आहे, ते पावनभूमी आहे, ज्या पावनभूमीमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा स्पर्श झाला आहे. या तालुक्यातल्या अनेक गावामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी झंझावाती दौरे त्यामुळे केले आणि समाजामध्ये जागृती निर्माण केली. आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांची जी भक्ती आहे ती आम्हाला निव्वळ देवभक्तीकडे नेत नाही, देवभक्तीकडून देशभक्ती आणि देशभक्तीकडून राष्ट्रभक्तीकडे नेणारी भक्ती आहे. असा हा संतांचा विचार आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. तुम्ही विद्यार्थी आहात, उद्या भविष्य तुमच्या हाती आहे आणि तुम्हाला या समाजामध्ये ज्या ज्या थोर पुरुषांनी जे काम केलेलं आहे आमच्या कर्तृत्वाने, वक्तृत्वाने, त्यांच्या साहित्यातून जे जे त्यांच्या समोर प्रबोधनाकरता केलेलं आहे त्यांचं निश्चित स्मरण झालं पाहिजे. त्या स्मरण केल्यानेच आमचं आयुष्य अगदी उद्धारल्याशिवाय राहत नाही, असं चारित्र्य सुभाष बाबूंचं आहे, वंदनीय राष्ट्रसंतांचं आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांना खऱ्या अर्थाने देशासाठी बलिदान देणारे नेते आहेत.
त्यांनी आमचा भारताचा जे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची आंदोलनाला एक वेगळी आपली कलाटणी दिली आणि म्हणून 1947ला आपण स्वातंत्र्याचा दिवस पाहिला. आम्ही स्वातंत्र्यात जन्मलो, पारतंत्र्याचा आम्हाला त्याची फारशी जाणीव झाली नाही, परंतु जे पारतंत्र्यात आमचे आजोबा ही मंडळी होती त्यांनी तेव्हाचा काळ पाहिला, अनुभवला आहे. आणि म्हणून या आंदोलनाला ज्या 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 व्यक्त्यांनी, ज्या ज्या नेत्यांनी आपल्या घराची राख रांगोळी करत या भारताला स्वतंत्र केलं आणि तुम्हा आम्हाला हे आनंदाचे दिवस पाहायला मिळाले, त्या सुभाषबाबूंना वंदन करतो. वंदनीय राष्ट्रसंतांनी निव्वळ भक्ती न करता आम्हाला राष्ट्रभक्तीकडे नेलाय, अंधश्रद्धेतून दूर काढलंय. श्रद्धा जरूर असली पाहिजे, परंतु अंधश्रद्धाही नको. विज्ञान युग आता आपला पुरोगामी विचार पेरला गेला. अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून तुम्हाला मानवतेचा विचार आमच्या समोर प्रस्तुत केला आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांचाही विचार आमच्या सदैव चिरंतर मनात असावा, तेव्हाच आमचे जीवन हे यशस्वी होतं, फलदायी होतं. आजच्या प्रसंगी अनेक विद्यार्थी मित्रांनी इथे उत्तमरित्या आपलं मनोगत व्यक्त केलं. मी त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी पुन्हा प्रयत्न करा, तुमच्याकडे आनंद चलाख सर सारखे आहे, टेंभुर्णी सरासारखे मार्गदर्शक तिथे उत्तम आहेत आणि त्यांच्या सानिध्यात तुम्ही आपले.